आज bank ही एक अत्यावश्यक सेवा बनली आहे. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपण्यापर्यंत आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारे बँकेची गरज पडते. जसं सकाळी उठल्याबरोबर दूधवाल्या काकाला यू पी आयने पेमेंट करणं असो किंवा तुमच्या बाईकमध्ये पेट्रोल भरतानासुद्धा तुम्ही स्कॅन पेमेंट करता. याशिवाय जर का तुम्ही बाहेर शहरामध्ये कामाला आहात, मोठ्या शहरामध्ये जॉबसाठी गेलेले आहात आणि तिथून गावाकडं असलेल्या आईवडिलांना N E F T, R T G S किंवा यू पी आयच्या माध्यमातून पैसे पाठवणं असो किंवा एखादी सरकारी योजना असो जसं लाडकी बहीण किंवा तुमचं प्रायव्हेटमध्ये काही काम असो, त्यासाठी आज bank account हे लागतेच. त्यासाठी bank ही एक अत्यावश्यक सेवा आता बनलेली आहे. पण कधी तुम्ही विचार केला आहे का मित्रांनो, या बँकेची सुरुवात नेमकी कधी झाली होती? जगातली पहिली बँक कोणती होती आणि ह्या बँकेचा विस्तार कसा झाला? या बँकांचा नेमका इतिहास काय आहे? असे अनेक प्रश्न तुम्हाला पडत असतील. या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टींची उत्तरं पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे kishor gite. चला तर मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ चालू करूया. आपण सुरुवात करूया इतिहासापासून आणि पहिले हे पाहूया की मुळात bank हा शब्द आला कुठून? सगळ्यात पहिले bank हा शब्द वापरला कधी गेला? मित्रांनो, लॅटिन भाषेतील बँकस या शब्दापासून इटालियन भाषेमध्ये बँका हा शब्द आला. नंतर इटालियन भाषेतील बँका या शब्दापासून फ्रेंचमध्ये bank हा शब्द आला. फ्रेंच भाषेतील bank या शब्दापासून इंग्रजी भाषेमध्ये bank हा शब्द आला आणि त्याचा अर्थ होता नदीचा काठ किंवा आर्थिक संस्था. आणि या इंग्रजी भाषेमधून मराठी भाषेमध्ये bank हा शब्द जसा तसा घेतला गेला, कारण की त्यावेळेस या शब्दासाठी पर्यायी शब्द नव्हता. त्यामुळं इंग्रजीमधून मराठीमध्ये bank हा शब्द जसा तसा घेतला गेला. आता तुम्हाला bank हा शब्द कुठून आला हे कळलं असेल मित्रांनो. मित्रांनो, जगामध्ये सगळ्यात अगोदर bank या संकल्पनेचा उगम जर कुठं झालेला होता तर तो होता प्राचीन मेसोपोटेमिया, इसवी सन पूर्व दोन हजाराच्या सुमारास. याच ठिकाणी सर्वात प्रथम बँकिंग या संकल्पनेचा उगम झाला. त्या काळी मंदिरे, राजवाडे हे मौल्यवान धातू, चांदी हे साठवण्याचे केंद्र होती आणि याच ठिकाणी कर्ज, व्याज यासारख्या संकल्पना उदयास आल्या. बेबिलॉनमधील हमुराबीच्या कोडमध्ये इसवी सन सतराशे चौपन्नमध्ये कर्जावरील व्याजाचे नियम नमूद करण्यात आलेले होते. आता आपण कालखंड पाहूया मित्रांनो, इसवी सन पूर्व पाचशे ते चारशे. मित्रांनो, प्राचीन ग्रीसमध्ये ट्रॅपेझाई नावाचे लोक होते, जे धन साठवण, कर्ज देणे घेणे अशा प्रकारचे व्यवहार हे ट्रॅपेझाई लोक करत होते आणि सोबतच धन हस्तांतरण अशा प्रकारची सुविधासुद्धा हे ट्रॅपेझाई लोक देत असत. मित्रांनो, प्राचीन रोमन साम्राज्यामध्ये आर्जेटारी म्हणजे ज्यांना बँकर म्हणत होते, हे लोक व्यापाऱ्यांना कर्ज देणं घेणं अशा प्रकारे धन हस्तांतर करण्याचे काम करत होते. अशा प्रकारे रोमन साम्राज्यामध्ये हे आर्जेटारी लोक बँकिंग सुविधा देत होते. आता आपण पाहूया मध्ययुगीन युरोप, बारावे ते चौदावे शतक. याच कालखंडाच्या दरम्यान इटलीमध्ये बँका मॉन्टी म्हणजे सार्वजनिक बँका उदयास आल्या.
म्हणजे इथून सार्वजनिक बँकांना सुरुवात झालेली होती मित्रांनो, बारावे ते चौदाव्या शतकाच्या दरम्यानमध्ये. मित्रांनो, इसवी सन अकराशे सत्तावन्नमध्ये उघडलेली bank ऑफ व्हेनिस ही युरोपमधली पहिली संघटित bank मानली जाते. याशिवाय मित्रांनो, इसवी सन तेराशे सत्त्याण्णवमध्ये मेडसी बँकसारख्या कौटुंबिक बँकांनी आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी पतप्रणाली विकसित करण्याचे काम त्यावेळेस केलेलं होतं. आता आपण पाहूया मित्रांनो सतरावे शतक, आधुनिक बँकिंगचा पाया. इसवी सन सोळाशे अडुसष्टमध्ये स्वीडनमध्ये स्थापन झालेली स्वीडनची रिक्स bank ही जगातली पहिली केंद्रीय bank म्हणून ओळखली जाते. तर इसवी सन सोळाशे चौऱ्याण्णवमध्ये स्थापन झालेली bank ऑफ इंग्लंड या बँकेने आधुनिक बँकिंग प्रणालीला चालना दिली. आता आपण भारतातल्या बँकिंगचा इतिहास पाहूया की भारतामध्ये बँकिंगला कधीपासून सुरुवात झाली. मित्रांनो, भारतामध्ये बँकिंगचा इतिहास हा खूप प्राचीन असा आहे आणि तो आर्थिक व्यवहार, कर्ज प्रणाली, धनव्यवस्थापन याच्या स्वरूपामध्ये हजारो वर्षापासून अस्तित्वात आहे. आपण मित्रांनो भारतातील बँकिंगच्या विकासाचे काही टप्पे पाहूया. इसवी सन पूर्व दोन हजार ते इसवी सन सहाशे प्राचीन भारत. आपण याच्यामध्ये आता वेदातील संदर्भ पाहूया. ऋग्वेदामध्ये ऋण म्हणजे कर्ज आणि कुदिसिन म्हणजे सावकार यासारख्या शब्दांचा उल्लेख आपल्याला आढळतो. भारतामध्ये धान्य, गुरे यासारख्या स्वरूपामध्ये कर्ज दिले जात होते आणि कुसीद म्हणजे व्याज आकारले जात होते. या प्रकारचे उल्लेख आपल्याला वैदिक काळामध्ये आढळतात. आता आपण पाहूया इसवी सन पूर्व तीनशे कौटिल्याचे अर्थशास्त्र. कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये बँकिंग व्यवस्थेचे नियम सुस्पष्ट पद्धतीने देण्यात आलेले होते. यामध्ये कर्जाचे प्रकार, व्याजाचे दर आणि धन साठवण्याच्या पद्धती याचे सविस्तर असे वर्णन कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये देण्यात आलेले होते. याशिवाय इसवी सन पूर्व दोनशेमध्ये मनुस्मृतीमध्ये व्याजाचे प्रकार देण्यात आलेले होते. यामध्ये वृद्धी, कालिक, चक्रवृद्धी अशा प्रकारचे प्रकार मनुस्मृतीमध्ये सुद्धा देण्यात आलेले होते. आता आपण पाहूया इसवी सन सहाशे ते अठराशे मध्ययुगीन भारत. व्यापाऱ्यांमध्ये हुंडी म्हणजेच विनिमय पत्र ही एक पद्धत विकसित झालेली होती. या हुंडीच्या द्वारा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पैसे पाठवले जात होते. ही हुंडीच आज अस्तित्वात असलेल्या चेकची पूर्वज मानले जाते. पहिले पैसे ट्रान्सफर आणि हस्तांतर करण्याचे कार्य या हुंडीद्वारे केले जात होते, जे आज आपण चेकद्वारे करतो. ही हुंडी आजच्या या चेकची पूर्वज आहे. त्या काळामध्ये जैन आणि मारवाडी संप्रदायाचे सावकार हे कर्जदान आणि कर्ज व्यवहार याशिवाय पैसे देणे घेणे या प्रकारचे व्यवहार करत होते. आता आपण पाहूया मुघल काळामध्ये बँकिंग कशी होती. मुघल काळामध्ये साहूकार म्हणजे सावकार आणि सर्राफ म्हणजेच मनी एक्सचेंजर यासारख्या लोकांनी बँकिंग सर्व्हिसेस दिल्या आणि धनव्यवस्थापनाचे कार्य यासारख्या लोकांनी मुघल काळामध्ये केलेले आहेत. मित्रांनो, बंगालमधील जगत सेठ हे एक प्रसिद्ध बँकिंग कुटुंब होतं, ज्यांनी मुघलांना आणि ब्रिटिशांना आर्थिक सेवा पुरवलेल्या होत्या. ह्या त्या मुघल काळामध्ये. इसवी सन सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी शिवाजी महाराजांचा काळ. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आधुनिक बँकिंग प्रणाली अस्तित्वात नव्हती, परंतु कर्ज पद्धती, व्याजदर आणि धनव्यवस्थापन यावर त्यांचे नियंत्रण होते. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आधुनिक बँका जरी नसल्या तरी राजकोष, सावकार याद्वारा आर्थिक व्यवहार सुरळीतपणे चालत होते. शिवाजी महाराजांनी ग्रामीण अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन दिलं, व्यापार सुरक्षित केला, त्यामुळं एक स्वयंपूर्ण आर्थिक व्यवस्था निर्माण झाली होती. आता आपण पाहूया अठरावे ते विसावे शतक, औपनिवेशिक काळ. आणि याच काळामध्ये भारतामध्ये आल्या पहिल्या आधुनिक बँका. यामध्ये इसवी सन सतराशे सत्तर bank ऑफ हिंदुस्थान ही भारतातली पहिली युरोपीय शैलीची bank होती, जी कोलकाता येथे स्थापन झाली आणि अठराशे बत्तीसमध्ये बंद पडली.
यानंतर भारतामध्ये प्रेसिडेन्सी बँका आल्या. या प्रेसिडेन्सी बँका कोणत्या होत्या? तर यामध्ये मित्रांनो अठराशे सहा bank ऑफ बंगाल, अठराशे चाळीस bank ऑफ बॉम्बे, अठराशे त्रेचाळीस bank ऑफ मद्रास यासारख्या प्रेसिडेन्सी बँका भारतामध्ये आल्या. या प्रेसिडेन्सी बँका ह्या भारतामध्ये ब्रिटिशांनी स्थापन केल्या होत्या आणि या प्रेसिडेन्सी बँकांनाच भारतीय स्टेट बँकेचा पायासुद्धा म्हटलं जाते. आता आपण पाहूया स्वदेशी बँकांचा उदय. मित्रांनो, यानंतर भारतामध्ये स्वदेशी बँकांच्या उदयाला सुरुवात झाली. त्यावेळेस भारतामध्ये असलेल्या भारतीय उद्योगपतींनी ब्रिटिशांच्या प्रभुत्वाच्या विरुद्ध भारतीय बँका उघडण्यास सुरुवात केली, भारतीय बँका स्थापन करायला सुरुवात केली आणि याद्वारा पुढील बँका स्थापन करण्यात आल्या ज्या भारतीय होत्या. यामध्ये अठराशे पासष्ट अलाहाबाद bank, अठराशे चौऱ्याण्णव पंजाब नॅशनल bank, एकोणीसशे सात indian bank यासारख्या बँका भारतीयांद्वारा चालू करण्यात आलेल्या होत्या, ज्या ब्रिटिश प्रभुत्वाच्या विरुद्ध उभारण्यात आलेल्या होत्या. आता आपण पाहूया स्वातंत्र्योत्तर काळ म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर बँकिंग कशी होती. मित्रांनो, सध्या भारताची जी मध्यवर्ती किंवा केंद्रीय bank असलेली R B I, Reserve Bank of India हिची स्थापना एकोणीसशे पस्तीसमध्ये करण्यात आली होती आणि हिचं राष्ट्रीयकरण एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये करण्यात आलं. आर बी आयच्या राष्ट्रीयकरणाच्या नंतर काही वर्षांनी भारतामध्ये त्यावेळेस असलेल्या इतर बँकांचे सुद्धा राष्ट्रीयकरण करण्यात आले. इसवी सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये इंदिरा गांधी सरकारने भारतातील चौदा मोठ्या बँकांचे राष्ट्रीयकरण केले. याद्वारे बँका ह्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये आणखीन सहा बँकांचे राष्ट्रीयकरण यानंतर करण्यात आले. आता आपण पाहूया मित्रांनो आधुनिक युग इसवी सन दोन हजारच्या नंतर. त्यामध्ये आपण पाहूया की खाजगीकरण आणि तंत्रज्ञान याद्वारा बँकिंग सिस्टममध्ये काय बदल झाला आणि बँकिंग सिस्टम कशा प्रकारे विकसित होत गेलं. मित्रांनो, एकोणीसशे नव्वदमध्ये झालेल्या उदारीकरणाच्या निर्णयानंतर A T M, U P I यासारख्या अनेक गोष्टी बँकिंग सिस्टममध्ये यायला सुरुवात झाली. दोन हजार पंधरामध्ये पेमेंट्स bank, दोन हजार सोळामध्ये यू पी आय आणि डिजिटल वॉलेट यासारख्या सर्व्हिसेसने बँकिंग सिस्टममध्ये क्रांती घडवून आणली. मित्रांनो, भारतीय बँकिंगची जी मुळं आहेत हे प्राचीन वैदिक हुंडी आणि कर्ज प्रणालीमध्ये आहेत. मित्रांनो, भारतामध्ये औपचारिक बँकिंगचा प्रारंभ हा ब्रिटिशांच्या काळामध्ये अठराव्या शतकामध्ये झाला, तर राष्ट्रीयकरणाच्या नंतर bank ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली. त्या अगोदर bank ही सर्वसामान्याच्या आवाक्यामधली नव्हती. इंदिरा गांधी सरकारने जे बँकांचे राष्ट्रीयकरण केले त्याच्यानंतर bank ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली. आज मित्रांनो, भारतातील बँकिंग ही जगातील प्रगत बँकिंगपैकी एक बँकिंग आहे आणि भारतामध्ये आज तंत्रज्ञानाने अग्रेसर अशी बँकिंग व्यवस्था आहे. मित्रांनो, आज जगामध्ये मालमत्तेनुसार जगातली सगळ्यात मोठी bank he I C B C bank आहे. तिला Industrial and Commercial Bank of China असे सुद्धा म्हणतात. तिची एकूण मालमत्ता ही सहा पॉईंट ट्रिलियन अमेरिकन डॉलर एवढी आहे. याशिवाय मित्रांनो, C C B China Construction Bank आणि A C B Agriculture Bank of China या अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर आहे. तर बाजार भांडवलानुसार म्हणजेच मार्केट कॅपिटलायझेशननुसार अमेरिकेची जे पी मॉर्गन चेस ही चारशे अठ्ठ्याण्णव अब्ज डॉलर बाजार भांडवलासह जगामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बँकिंगचा संपूर्ण इतिहास पाहिला, कशा प्रकारे bank हा शब्द उदयास आला, जगामधले बँकाचा इतिहास आपण या व्हिडिओमध्ये पाहिला, भारतामधला बँकांचा इतिहाससुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहिला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा, सोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण आणि इंटरेस्टिंग विषयासोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, तुमच्या पैशाचे व्यवस्थित नियोजन करा, मॅनेजमेंट करा. धन्यवाद.